नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने श्रीखंड कसं बनवायचं ते इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे. इथे तुम्ही विकत आणलेल्या दह्याचा पण वापर करू शकता, पण ते दही फ्रेश असलं पाहिजे. हे दही एका कापडामध्ये किंवा रुमालामध्ये आपल्याला बांधून घ्यायचं आहे. इथे मी रुमालचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये मी दही घालून घेतलंय आणि जेवढं पाणी आपल्याला हाताने शक्य होईल तेवढं आपल्याला हाताने हे पाणी पिळून काढायचं आहे. दह्यातलं बऱ्यापैकी पाणी निघालेलं आहे. आता हे रुमाल मी बांधून ठेवणार आहे. जवळजवळ सहा ते सात तास मी रात्रभर बांधून ठेवते. तुम्हाला जर रात्री करायचं असेल तर अख्ख्या दिवसभर तुम्ही हे बांधून ठेवायचं आहे. रुमाल किंवा कापड जे तुम्ही वापरत असाल ते तुम्ही रात्रभर नळाला बांधून ठेवू शकता, म्हणजे त्यातलं जे थेंब थेंब पाणी आहे ते रात्रभर निघून जाईल. इथे मी एका चाळणीमध्ये हा रुमाल ठेवलेला आहे, त्याच्यावरती असं वजन खलबत्ता वगैरे ठेवलं, म्हणजे अख्खी रात्र आता ही मी ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं जेवढं पाणी आहे उरलेलं ते पण निघून जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी मी याच्यावरचा खलबत्ता काढून घेते आणि आता आपण बघूया यातलं पाणी कितपत निघालेलं आहे. बऱ्यापैकी हे सुकलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते, हे थोडंसंच पाणी निघालेलं आहे, कारण की मी जेवढं होतं तेवढं हाताने पिळून काढलेलं होतं पाणी. आता हे एका मी बाउलमध्ये काढून घेते. हे बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर याला छान असं एकजीव आपल्याला चमच्याने करून घ्यायचं आहे. दही असं छान एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये मी पिठी साखर घालून घेते. पिठी साखरासोबत मी वेलदोडीची वेलदोडेसुद्धा मिक्सरला लावून घेतलं होतं, ते याच्यामध्ये एकदम घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे पिठी साखर घालून घेतली आहे आणि हे छान असं याच्यामध्ये मिक्स करून साखर घातल्यानंतर दही थोडं हळूहळू सैल व्हायला सुरुवात होते. दही हळूहळू सैल व्हायला सुरुवात झाली की याच्यामध्ये मी थोडंसं केसरचं पाणी घालून घेते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. एखाद्या सणासुदीला किंवा कार्यक्रमाच्या वेळेला बाहेरून असं श्रीखंड विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी असं झटपट श्रीखंड नक्की करून बघा एकदा तुम्ही. इथे श्रीखंड छान असा एकजीव झालेला आहे. आता याच्यावरती आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. इथे मी काजू, बदाम, पिस्ता घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता आणि घरच्या घरी आपलं मस्त असं श्रीखंड तयार आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे माझं मस्त असं श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ही श्रीखंडाची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.